त्यांच्या
हा बाकी ठेवे लक्ष्मण वर.
आम्ही अशी संगी लोक असतात, हेच फायदा आमचा.
आम्ही अशी बोर झालं.
आणि आम्ही एसटी गेलो होतो, तुम्ही जसे जर हा केला असतं तर एसटीनंच दौरा होता. म्हणलं नाही यायला आज नाही लागायचं यायचं.
यश यश.
या दोघाला पाठीणार होतो मग.
आम्ही दोघे जाणार होतो मग. मग असं बेजारी तर बेजारी मग.
आमच्या बाबा म्हणले होते बयाच हाफ आहे एसटी गाडीवर.
मी
हा पै तुम्हाला लय मोठे पैसे लागले असते, हजार हजार रुपये.
<laughs> लागतेच मग.
हा?
त्यामुळे आम्ही आलो.
नाही तर
नाही, म्हाताऱ्याला पाठीमागं आलो.
नाही हो, ते तसं बरोबर नाही वाटत ना आता. ती लहान आहे ते म्हणते लहान कार्यक्रमाला नाही आले,
नाही ना, नाही बरोबर.
चांगलं नाही वाटत ना.
हा.
तुमच्यामुळं हे आले असं आहे तुमचं एकूण मुळं.
इजा लावत का?
तुमचं तरी चालू आहे, आमचं सगळं बंद झालं, इकडं आलो.
आमचं काय चालू आहे?
मग दुकान चालू, सगळं चालू.
आमची काय टपरी टपरी
तुम्ही मोठं दुकान बंद करून आले.
आता लय मजा येणार बाई. ती बाया पलीकडे सामान देत नाही बाई लोकायला.
नाही उधार का?
हा, असे सगळे उधार नाही, नगदीनी देत नाही, नगदीनी.
हा?
कोण?
ती हेड गेलेली बाई आहे ती.
आला होता ना
अरे ती म्हणते तुम्ही त्या दुकानात आता कोण आमच्या दुकानात.
काही
आता वा अवघड.
हो ना बाई, सामान तिला चांगलं वाटायला पाहिजे ना. कधी तिकडे नसलं म्हणून इकडे आले असेल तरी सामान द्यायचं ना तिने. आणि ते धंदा होईल ना,
नाही करा.
वा वा रे वा.
ती लोकांना सामान देत नाही.
आता 2 दिवस बंद राहिले होते काय?
तर लोकांची मजाची बाई बळत बळत आणते. मग काय करते, ती 500 वस्तू झाली ती.
दुसरं दुकान नाही काय तिथं?
हा इकडं आहे ना मुसलमानाचं.
दुसरं दुकान नाही का?
हा ते बारकत ना,
तीन दोन दुकान.
बारीक बारीक दुकान आहे तुमच्या दुकानावर.
भूक. आम्ही शेंगा आणल्या होत्या, चिवडा आणला होता.
लय भूक लागली आम्हाला.
आणलं कुठे सगळं खाऊन घेतलं आणलं.
ते होते
खायचं द्यायचं का? किती काय काय होत
मग प्लेट भरून खाल्ल्या ना.
काय
नाही शेंगाना, डोकं दुखत.
खात नाही मी कधी, पण एकदा खायला लागलं.
इजा चमका का काय इजा चमकले हो.
इजा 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 चमका दे इजा.
पाहते काय चमकत काय
मी म्हणलं तर कोणी नाही ऐकलं.
वातावरण दमट आहे, इजा चमका लागल्या.
लय दमट आहे ते तर कुठं कर मला आपल्याला उंच होत ते, उंच होत.
गाडी 85 90
उंच रोड होत.
लई वाटत नव्हतं.
हा.
गाडी आधी पळली गाडी लई वाटत का?
हा हा.
तिकडे रस्त्याने पळली नाही वाटत.
हम्म. इकडं हालत नाही, काही होत नाही ना.
रोड नाही वाटत.
त्याच्यावर हालतच नाही त्या रोडवर अजिबात.
हा, अजिबात नाही. चोपडा आहे ना, खड्डा नाही कुठं नाही, ब्रेकर पण नाही त्याच्यावर.
सांगा रे तुला.
उलट्या करून डबल आहे.
अंकित, आता काय उलटत नाही तू.
पाणी काय ना?
काय पोरगं आहे का?
काय गदाड.
आता नाही, आता थोडं राहिलं.
नाही आणि
आ पाणी.
हा. पण मला लावायचं तुझा मोबाईल.
आणि मोबाईल कुठे? कॉल घेतला नाही पुन्हा.
तिथं वर यो.
हा.
मला म्हणता नाही घातला हे मला दुसरं मोबाईल.
यांना दे.
अजून 20 मिनिट लागतो.
हा.
त्यांनाच म्हणलं मी पण मोबाईल पाहत होते.
20 मिनिट
ओय, पाणी घ्या शहरातलं
काय?
थांबा.
जेव्हा लागलं तेव्हा ते. हं.
जाते मला एक
म्हणलं
त्यांना
फिल्टर 5-7
दोन तीन गेला चार पाच.
हा हा
त्यासाठी जार भरून ठेवला तिला मोठा.
बस झालं.
हा.
नेसायचे नव्या साड्या नेसायच्या होत्या ना तुम्हाला.
हो बाय.
तुम्ही म्हणले साडी बदलत नाही का?
हो
असं नुसतं हिळपळ होतं माणूस, ते साडी दुसरी सगळी दुसरी साडी नेसा होतं.
बरं झालं बाई, नरम नरम
कुठं आहे?
मला बीपी जात असलं मी कधी तर मी ते साडी सांगत ते साडी जाते.
साड्या.
समृद्धी
काय ते चोळामोळ होतं माणूस सगळं.
पाणी ना घालू.
केस सगळं काय वाट लागली.
अद्रक बी आणली काय खायला?
खाते काय?
अहो ते निसल्या गेले असेल तिथं. राहू द्या, राहू द्या.
दाखवा हो भाऊजी जसं. दाख.
राहू द्या.
आता कामी येते वाजले.
आणि मी ते शेंगा खरंच काल घेऊनच लागले. मी म्हणलं माझ्या 2 हप्त्याच्या खराब झाल्या आपल्या शेंगा. पण म्हणलं हे काय काय होते.
त्यामुळे भाव आहे 80 रुपये किलो.
हो नाही.
आज आणल्या का हो?
80 रुपये किलो
आ अर्धा किलो.
मी तर खातच नाही कधी आजच.
आमच्या घरी कोणी खात नाही शेंगा, पण त्यांना लय आवडते.
आज
इकून तिकून आले का शेंगा दे, इकून तिकून.
आमच्या घरी सगळ्याला आवडते, पण ते काय झालं माणसाचं मेळ पांगला झाला आता.
ते आमच्या घरी माझ्या सासूला आणि यांना लय आवडतं.
आमच्या घरी सगळ्याला आवडते, पण मग ते कधी घेतला खाण्यात तर आहे ते.
मी मागच आली होती तर म्हणले याच्या फ्रीज मध्ये लय मोठ लिंब आहे, नेती बाई आता लिंब.
वावरात आहे आता पुढल्या वर्षी आमच्या घरी बी
घरी कुठं लिंबू नाही.
लावली ना आता.
पुढल्या वर्षी नाही, पण त्याच्या पुढल्या वर्षी कधी, पुढल्या वर्षी नाही लगेच.
आमच्या आताची ना बरीच मोठी झाली, अजून 2-4 वर्षांनी येईल ती लिंबू.
दोन्ही वर्ष येईन त्याच्या लिंबूनीला.
हा बाई.
हा, ते काय म्हणते आता तिथले चट मी एक दिवस खांदूनच काढतो. म्हणलं काय आहे तर एक बापा
बाई.
हो हो.
याच झाड आलं काय पिंजर?
नाही.
कोणतं गाव आहे
खेडं असं नाही.
ते? जास्वंद ते काढून टाकतो काऊन तर मग त्या लिंबुनीला अडचण करायला लागलो. म्हणलं काय गद्दर झाली बाई आता. तुमचं झालं ना ते बाप ए बाई.
बाबांना किती झाडं लावले होते, कशी काढून टाकायला ते साप
असं रोड असं आणि 2 घंटे लागले.
हा,
निघला होता तो.
हा.
कसा?
ते तसंच कर.
आपण तो झाला त्याच्याहून.
जालन्या 3012 किलोमीटर राहिला अजून.
मग तर 10 वाजले असते.
मी पाहायला लागली का?
ठीक आहे, दिसतो वाटतं.
12 किलोमीटर किती काय?
ते याच्यावर दिसलं ते बोर्ड.
हा.
तेव्हा काय बोर झालं मग आपण त्या सध्याच्या काम करायचं तो त्या गाडीचे तसं एक दोन बार.
अगं माय, म्हणून घरून किती लवकर निघलो होतो आपण. लयच बघत आलो होतो, आज लय पटकन आलो.
ते एक फुटलं होतं ते.
हो, गाडीचं फुटलं, फुटलं.
त्यालाच लागले 2 घंटे तिथं. त्या तुमच्या लागले का?
हा, तेव्हा ते
चरणगाव पशी
आलेगावच्या पुढे निघल्यावर.
फालतू फुटलं होतं आहे का नाही?
हो, चरणगाव पशी आल्यावरच ते लई झालं, तिथूनच ते मग पुढं.
त्याच्यामुळेच झालं ते तिला.
हा.
मागून मावशीच्या याच्यातून.
मावशीच्या इकडून यायला लागली हवा.
वापिस जाताना आपण लिमट खायला नेऊ बाबा त्या रोडवर. आम्हाला भुका लागली मरणाच्या.
काय भारी रस्ता आहे.
आता समृद्धी महामार्ग करत असेल.
लय भारी आहे.
नाही नाही, दिसलं नाही ते.
हा.
खराब आले एकदम.
आज खूप आनंद.
हा.
मी म्हणलं आता जवळ जवळ आल्यावर अवघडच झालं.
गाडीवर
तुमचं काय नाही, पण त्यालाच लागले ते इंडिकेटर.
आणि मला ते खड्डे वाटलं, ते मोठं खड्डे.
हा लागत.
अरे मग खा तिकडं.
या इकडे, मी सोडून देते त्याला.
द्या सोलून द्या.
बोट टाका इकडे दाखवा.
तसे
लय फोडते ती एका हातात.
आणि हवा का?
पहिले दोनदा खाली.
एक दोन द्या त्यांच्या हात.
खा तेवढ्या.
टाइमपास.
आला चांगला.
फुले फुल सारखी.
भयो नाही का, मी फोड
तुले फुल दिला असतं.
फोडून देते.
मी फोडून देते, तुम्ही नका काढू.
अवघडच आहे. आ?
कच्च्या.
नाही हो, आज गेले.
भाजी आहे ना. काय काय ते भाजलेले, तेच भाजत नाही नीट, पण ते फास्ट भाजते ते.
हा हा. आणि याच्यात भाजा पाहिजे कशात? हा हा.
तव्यावर भाजते नाही तर चाळणीत.
चाळणीत.
चाळणी नाही.
कुठली गाव म्हणलं आता काहीतरी.
त्या बाया इकडं घुसल्या.
आ!
दोन चार हात.
अरे, मेवना आला तर ते बाहेर.
नाही.